तर तुमचं पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर तुम्ही लास्टचा व्हिडिओ बघितलाच असेल, मी तळीवरचा व्हिडिओ माझ्या गावच्या स्वतःच्या गावच्या तळीवरचा व्हिडिओ दाखवला असेल, तर तो तुम्ही बघ बघितला नसेल तर बघा आधी. आणि आत्ता पुन्हा एकदा आपण चाललो आहे माझ्या आजोळी. पुन्हा एकदा म्हणजे या व्हिडिओमध्ये मी प्रथमच माझा आजोळ तुम्हाला दाखवणार आहे. तर स्टे ट्यून, बघा कसा आहे हा ब्लॉग. हा ब्लॉग खूप सुंदर असेल. हा ब्लॉग खूप सुंदर असण्याचं कारण की माझा आजोळच खूप सुंदर आहे. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे सुंदर व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर मी आणणार आहे.
माझा लेस चाटू नाही, चाटू नाही.
हे परत एकदा परत एकदा कर.
नमस्कार नमस्कार कर नमस्कार.
नमस्कार का नमस्कार.
हात जोड हात.
अरे
सेकंड सेकंड सेकंड.
काय रे, मगाशी एकदम परफेक्ट केलं होतं दोन पाय घेऊन.
चांगले लागतात
नाही ना, पाणी घेतलंय सगळं.
हे काय पाणी आहे?
हा, मग तेच पित नाही मी.
काय ग अशी
ही लेस खाल्ल्यावर हिला जास्त पाण्याची ताण लागते म्हणून हिने या लेसचा त्याग केलाय. चांगली गोष्ट आहे ना,
चांगली गोष्ट आहे.
अवॉइड.
अवॉइड बॅड कॉजेस.
हा हो, ज्या मुलीने लेसचा अर्धा पॅकेट संपून आता अवॉइड बोलते तिला
ए, मी नाही खाल्लं
ती समजून जा काय असेल ते.
ती तिला या व्लॉग मधून अवॉइड केलं
ते.
डोक्याची तुझ्या शपथ घे, तुझ्या डोक्याची शपथ घे, डोक्यावर हात ठेव.
पाहिजे. तिला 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 या व्लॉग मधून अवॉइड केलं पाहिजे.
हा, तिला
<laughs>
त्या कोंबड्या ओपन आहेत.
ब्लॉग अवॉइड केलं पाहिजे.
ओपन आहेत म्हणजे?
ओपन आहे म्हणजे
हा ओपन आहेत. नाही नाही क्लोज आहेत.
ओपन क्लोज, ओपन क्लोजचा खेळ चालू आहे, समजतंय ना?
तरीच म्हणलं खाली नाही आहेत का बाहेर?
थांब थांब थांब, लाईट लाईट लाईटचा विषय. हा
ओपन क्लोजचा खेळ. तीन नंबर इकडून इकडून नऊ नंबर, ओपन क्लोज.
बुद्धविहार बघा. हो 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 हो, आहे की नाही इज्जत?
बुद्धविहार आहे.
असा फोटो येईल का? हे बघ आपलं घर. ए अरे तुझ्या नानाची टांगी बघ आपलं.
आता आम्ही आलोय तर आ आता मी तुम्हाला दाखवतो माझा आजोळ.
हे आपलं घर.
आता या आजोळात आलोय मी माझ्या, आणि हे माझ्या आजोळातलं माझं घर बघा. मी तुम्हाला आतमध्ये जाऊन पण दाखवणार आहे पूर्ण. आणि हा माझ्या आजोळातलं बुद्धविहार. आणि आम्ही का आलो इथे याच्या मागचं आजोळातली ही केलडी.
आणि आजोळातली मी What किल्डी मिंट
केलडी म्हणजे
केलडी नाही केलडी.
केलडी असत ते.
अरे केलडीच आहे ते.
You hen.
I am not hi bro.
Hen म्हणजे कुकडे.
आता आम्ही इथे का आलो याच्यासाठी तुम्हाला पुढचे तीन ब्लॉग बघावे लागतील आणि सस्पेन्स आहे.
कोंबड्या कोंबड्या.
मी आलोय कुठल्या तरी कामासाठी, पण तो एक इव्हेंट आहे आणि काय इव्हेंट आहे हे तर तुम्हाला पुढील ब्लॉगमध्ये समजेल. त्यासाठी तुम्हाला ब्लॉग बघायला लागतील आणि ब्लॉग तर बघायलाच लागेल, कारण तुमच्यासाठी खूप सुंदर सुंदर कॉन्टेंट मी घेऊन येतोय.
आणि आता मी तुम्हाला माझं आजोळातलं घर दाखवतोय. तर आजोळातल्या घरातली तुम्हाला एक पूर्ण टूर देतो छोटीशी आणि एक सुंदर बघा ही वाट.
कुठनं दारात आणली गाडी?
हे आम्ही मागच्या वेळी पण आलो तेव्हा सनी असंच होतं.
मग गाडी इथे कशी आणलेली?
कुठली
ते बोलले की कॉलेज इथे आणलेली का कोणती का इथे आणलेली?
कॉलेज आणलेली काय बोलतो रोहित, असं बोलतोय की इथे कॉलेज आली होती.
हे आंबे पडले, आंबे पडले.
बघा आता हे घर आहे आपलं गावचं आणि इथे हा पाय पडा भाई, समाधी समाधी
पागल,
हा बघ.
भाई. आम्ही इथे लहानाचे मोठे झालो, आत्ता आपले घर झालंय, पण हेच आधी घर होतं.
ए काय का- चप्पल मारते.
चप्पल काढ.
अरे पागल.
हे बघा हे आमच्या सनीज आहेत पंजोबा, हा
हे जे पंजोबा होते ना, पंजोबा आज, हा हे त्यांचं आहे. आणि हे अं, हा त्यांचं समाधी आहे.
त्यांचंच आहे, त्यांच्याच ह्याच्यामधलं नाही.
हे पण त्यांचेच आहे.
हे बाबांचं आहे, हे आपल्या बाबांचं आहे, हे सख्या बाबांचं आहे, हे बाबांचं आहे.
लक्ष्मी हे बाबांचं आहे.
बघा तर इथे ना आधी आम्ही लहान होतो तेव्हा असं बेड्या टाकलेल्या असायच्या, असं बेड्या टाकलेल्या असायच्या. आता बेड्या नाही आहेत इथे, असं डिरेक्ट एंट्री आहे.
मग तेच तर ती सांगते. तिथला आंबा बरोबर खाली पडल्यात बघ कितीतरी.
आणि हा खळाचा भाग आहे. आणि हे दारातच बघा आपला स्वतःचा आंबा आहे, हा स्वतःचा आंबा आहे आपला. आणि त्याच्यानंतर हे थोडंफार आता झालेलं आहे, हे खूप क्लीन असायचं, पण हे गावच्यासारखंच आहे. हे नळे म्हणजे तेच कौलारू घरांवर असतात ते, ते कौलारू घरू असतात ते नळे. आणि हा वाडा आहे तो काही कारणास्तव पाडण्यात आला आहे, कारण तिथे गुरं बिरं आता ठेवली जात नाही पहिल्यासारखी, त्याच्यामुळे त्याला पाडण्यात आला आहे. तर हा वाडा आहे. आणि ही बॅक साईड आहे घराची, ही प्रॉपर अशी बॅक साईड आहे. बॅक साईडच्या पेक्षा तुम्हाला मी आधी सांगतो की ही जी जागा आहे ना ही माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे, कारण मी क्रिकेट खेळायला सुरुवात इथेच केली होती. जेव्हा मी गावी यायचो तेव्हा मी क्रिकेट इथेच खेळायचो, असं आम्ही खेळायचो असं ह्या दिशेला, म्हणजे इथे बॅटिंग करायचो. आणि तो जो झाड दिसतोय ते तिकडे आम्ही सिक्स फोर ठेवायचो. आणि गावातली सगळी मुलं जी आपल्याच घराच्या बाजूला इथे क्रिकेट खेळायला यायची, तर एक वेगळंच एक वेगळंच सुंदर असं म्हणजे ते दिवस आहे ना विसरू नाही शकत. आणि आठवल्यावर पण असा अंगावर काटा येतो. आणि हा तिकडे पूर्ण आहे ना, हे तुम्हाला जे दिसतंय हा आंबा, हा पण आपलाच आंबा आहे. आणि ह्या आंब्यावर आम्ही तेव्हा चढायचो, अक्षरशः चढायचो ह्या आंब्यावर आम्ही. तर अशा प्रकारचं हे पूर्ण असं एक वेगळंच सौंदर्य होतं. तर काही कारणास्तव आपले मामा आणि सगळीच मुलं आम्ही आता मुंबईला असतो, त्याच्यामुळे इथे येणं होत नाही तेवढं.
आणि हे
आणि हा नारळ, ह्या नारळाची एक स्पेशालिटी, आम्ही ह्याच नारळाचे नारळ काढून खायचो. ही बॅक साईड आहे, बॅक साईड पण तुम्हाला दाखवतो.
हे मागच्या मागच्या पर्यंत
हां, आणि इथे पण क्रिकेट खेळायचो. ही पण जागा, ही आधी आम्ही बहीण भावंड इथे क्रिकेट खेळायचो आणि गावातली जी मुलं आहेत ते आम्ही सगळे इथे क्रिकेट खेळायचो. तर आम्ही बहीण भावंड इथे क्रिकेट खेळायचो सगळे. इथून बॅटिंग करायचो आणि तिकडे सिक्स फोर ठेवायचो. आणि आता तुम्हाला दाखवतो घराची बॅक साईड, घराची बॅक साईड दाखवतो. आणि काही सुंदर सुंदर अशा झाडांची लागवड केली होती, झाडं लावली होती. त्याची छोटीशी अशी बाग आहे, पाठीमागच्या दाराला बाग आहे ही. हे तुम्ही बघाल तर नारळ आहे, नारळ लावलेत, फणस आहे त्याच्यामध्ये. आणि हा आंबा येतो जो मी मगाशी तुम्हाला दाखवला. आणि ही प्रॉपर जी मागपर्यंत वनराई आहे, ही प्रॉपर मागपर्यंत जी वनराई आहे ना ती आपलीच आहे. म्हणजे ती पूर्ण रातांब्याची झाडं आहेत, त्याच्यात आंबे आहेत. आणि ही जी बाजू आहे ती अख्खी काजूची खालपर्यंत आहे. म्हणजे हा एक अख्खा जंगल जो एरिया तुम्हाला दिसतोय ना असा पूर्ण सी सर्कल शेपमध्ये, हा पूर्ण आपला आहे. पूर्ण म्हणजे पूर्णतः आपला आहे, पूर्ण खालपर्यंत आपलाच आहे.
तो तिथपर्यंत आहे ना, पर्या पर्याच्या रोड पर्यंत आहे ना.
जेवढं खालपर्यंत असेल तिथपर्यंत आपला आहे. आणि ओरिजिनल काजू, तिथलेच काजू आपण खातो. आणि लहानपणी आम्ही इकडे सगळे आंघोळ करायचे भावंड. ही एक वेगळीच स्पेस आहे, एक वेगळीच स्पेस आहे. इथे हवा यायची open, air condition, original air condition आहे.
Air conditioner.
माडांच्या झाडाचं एअर कंडिशन होतं आम्हाला.
आणि ते एक पेरूचं झाड पण होतं
पेरूचं झाड इथे होतं बाबू, हे बघ, हे पेरूचं झाड होतं.
ना, ह्याला लागूनच एक झाड होतं ना.
हा हा इथे पेरूचं झाड होतं. हे बघा, हे ना पेरूच्या झाडाची जी खूण आहे, पेरूच्या झाडाचा हा मुदा आहे. आणि कदाचित सनी नव्हता माझ्यासोबत, म्हणजे रोहित नव्हता. मी त्या पेरूच्या झाडावर चढलो होतो आणि सावळी पडतात असं गावच्या भाषेत बोलतात, आणि सावळी पडली होती आणि खूप खाज आली होती माझ्या अंगाला. तर असा पण एक किस्सा आहे ह्या इथल्याच झाडाचा एक. तो आता नाही आहे ते झाड. आणि ही मागची बडवी आहे, तिचे लाकडं बिकडं आपण स्टोअर करून ठेवतो अशी. आणि कशी आहेस?
हा बरे.
बरे आहेस ना? आणि हे बघा, हे आहे ना, हे आम्ही लहानपणी आहे ना नदीवरून मासे पकडून आणायचो आणि इथे पाणी भरायचो आणि ह्या पाण्यामध्ये सोडायचो. तर ही पण आठवण आहे. म्हणजे खूप अशा सुंदर सुंदर आठवणी आहेत. आम्ही आजोळी आलो की आम्ही एन्जॉय करणार म्हणजे करणार. आणि वीस वीस दिवस, वीस वीस दिवस राहायचो अक्षरशः, वीस वीस दिवस.
रातांबे बघ.
रातांबे आहेत. आणि मी बोललोच होतो की मी तुम्हाला नाही बोललो नव्हतो, आम्ही ब्लॉग चालू नव्हता केला त्याच्या अगोदर बोललो होतो की मला रातांबे जाऊन खायचे आहेत. तर बघा, रातांबे आपल्या घराच्या मागच्याच बाजूला आहे. म्हणजे मी तुम्हाला जे दाखवलं पेरूचं झाड, त्या पेरूच्या झाडाच्याच बाजूला अख्खी वनराई आहे. वनराई म्हणजे पाहिजे तशी वनराई. हा फणस, हा फणस पण धरलेला आहे बघा, प्रॉपर फणस धरला आहे. तर तो फणस पण एक वेगळाच आहे, दाखवतो तुम्हाला. त्या फणसाचं पण आहे बघा, पूर्ण धरला आहे फणस. हा फणस कदाचित कापा आहे वाटतं, हा कापा फणस आहे. आणि हा जो आहे तो बरका आहे, कारण लहानपणी आम्ही ह्याचा फणस काढायचो आणि हाच कापा आहे. नाही, हा कापा आहे, एकदम कन्फर्म आहे मी, हा कापा फणस आहे. आणि ते वॉशरूम होतं, आउटसाईड वॉशरूम जे असतं प्रत्येकाच्या घराला.
आणि इथे दोन्ही टाईपची कामं व्हायची. आम्ही लहान मुलं सगळे आंघोळ पण करायचो आजोळे आल्यावर, आणि बाकीचे सगळे जे घरातले इथे कपडेसुद्धा धुवायचे. बघा हा असा पूर्ण एरिया होता. मी तुम्हाला रातांबे जर दाखवेन तर दिसत असतील तुम्हाला. हा या सूर्याच्या सूर्यप्रकाशामुळे थोडंसं डार्कनेस आला असेल, पण ॲडजस्ट करून घ्या. हेच रातांब्याचं झाड मी तुम्हाला सांगतोय. आणि अजून खाली देखील आहे, खूप खाली देखील आहेत रातांब्याची झाडं, तिथं खूप भरलेली असायची. आणि आम्हाला कोकमाची कधीच विकत घेण्याची गरज लागली नाही. का? कारण आमच्या आजोळामध्ये एवढं रातांब्याचं उत्पादन व्हायचं ना की आम्हाला ओरिजिनल गावावरून सुकून भेटायची. बघा, तर कधीच नाही लागली आम्हाला कोकमाची गरज. आत्ता लागते कारण आता आजी नाही आहे आमची, त्याच्या कारणामुळे. पण सुंदर म्हणजे वेगळंच एकदम, एकदम वेगळी मजा. बघा, पण तुम्हाला कुठे पुढे तिथे नळे टाकलेत ना, त्याच्या मी नाही जाऊ शकत. हां ते झाड होय, चल. आंबे पण आहेत, लागलेत माई. ही पारा इथली मधली थोडीशी.
नको, कशाला जाऊ.
चला भाई, त्याचं घर आहे, हक्काने जाणार. आता सनी आणि सनी, आता तुम्हाला याचं पेट नेम सांगतो, सनी आहे, कारण आम्ही याला घरी सनी बोलतो ना, तर आम्हाला सनीच लक्षात आहे. आणि रोहित, रोहित हे आमच्या तोंडात नाही येत, हे ठेवलेलं नाव आहे रोहित, त्याच्यामुळे ठीक आहे. आता तुम्ही समजून घ्या, जर मी सनी बोललो तर दुसरा तिसरा तर कोणी नसून हाच रोहित असेल, तर अशी गोष्ट आहे. ठीक आहे, काय नाही होत आहे. बघा आता हे मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करत होतो, मगाशी लांबून दाखवलं, आता जवळून दाखवतो. हे सगळे आंब्याची झाडं आणि हे पण रातांब्याचं झाड आहे. आणि पूर्ण जे खालचं जंगल आहे, हे जंगल नाही आहे, म्हणजे ही लागवड आहे काजूची, पूर्ण खालपर्यंत आहे. असे सुंदर असं हे घराच्या बाजूला वनराई बोलू शकता, उत्पादन आलेली वनराई.
हे दिसत असेल, ब्लॅकआउट दिसत असेल असं.
हां, थोडासा ब्लॅकआउट दिसत असेल तुम्हाला, कारण त्या सूर्याची किरणं येतात ना जेव्हा लेन्सवर, तेव्हा थोडासा ब्लॅकआउट येतोच येतो. ठीक आहे, पण जे दिसत असेल ते एन्जॉय करा. आणि तुमची पण अशी स्टोरी असेल आजोळाची, ती कमेंटमध्ये करून नक्की मला सांगा, कमेंट करा की तुमच्या आजोळाचं काय स्पेशालिटी होती आणि तुम्ही पण अशीच मजा केली का, तर ती नक्की मला कमेंट करून सांगा. आणि आम्ही खूप हे दिवस मिस करतो. आज अजून एक आमचा भाऊ नाही आहे सोबत, म्हणजे तो तर एकदम तुफान मजाच करायचो आम्ही सगळे. आणि ह्याला आहे ना, ह्याला ह्याला जेव्हा पप्पांनी ह्याच्या टाकलं होतं क्रिकेट कोचिंगला, तेव्हा आम्ही ह्याला इथे ट्रेनिंग द्यायचो गावी आल्यावर, जे तुम्हाला तिथे मी दाखवलं तिथे. तर खूप अशा आठवणी आहेत, छोट्या मोठ्या खूप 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 आठवणी आहेत. त्या आठवणी सोबत नेहमी ठेवू आम्ही, कारण त्यातच जगण्याची एक वेगळी मजा आहे, ऊर्जा आहे.
हे बघा, हा ते असं आम्ही फिरतोय ना भावंड, का कारण ना आम्हाला ते जुने दिवस आहे ना रिक्रिएट होत आहेत माइंडमध्ये, त्याच्यासाठी आम्ही फिरतोय. त्याच्यासाठी आम्ही प्रॉपर असं ते सगळं आम्हाला निदर्शनास येत आहेत सगळ्या गोष्टी. इकडे एक जांब पण होती आणि एवढी भारी होती ना ती, हा अशी लागायची बघा, रोहित तेच सांगतोय, हाताला लागायची अक्षरशः, आम्ही तोडू शकायचो.
इथे इथे ना अशी अशी हाताला लागायची. हा ते का काजूचे असायचे ना, काजूचे, हा काजूचा जो बोंड असायचा ना तसा खायचो बाई.
बोंड बोंड हां आम्ही खायचो म्हणजे अक्षरशः एवढी मोठी इथे अशी जांब होती, उंचच्या उंच, ती पूर्णपणे इथून निघून गेली आहे, तुटली आहे. एक वेगळाच मजा होती, वेगळाच वास यायचा त्या जांबीला मोर धरला की, खूप सुंदर. म्हणजे काय सांगू, सांगू तेवढं कमी आहे. आता जे कोकणातले आहेत किंवा ज्यांना आजोळाचं महत्त्व माहिती आहे, झाडांचं महत्त्व माहिती आहे, तेच फील करू शकतात. आणि हे बांबू जे दिसतात ह्याचं पण एक स्टोरी सांगतो की आमची आजी जी आहे ही सूप वळायची, औत वळणं जे बोलतात कोकणी भाषेमध्ये ते सगळं करायची. तर बांबू देखील आमच्या स्वतःच्या घरातले होते आणि तिचा हा जो होम बिझनेस होता म्हणजे स्वतःचा स्टार्ट केलेला, सूप वळणं, त्याच्यानंतर टोपल्या वळणं, केरसुन्या वळणं, हे तिच्या हातातला हा जो हातखंडा होता आणि तो देखील इथेच अजून पण तसाच. हे बांबू त्याच्याच असे प्रकारे ह्याच बांबू असून ती बनवायची, तोडून आमच्या डोळ्यासमोर बनवायची, हे देखील तेवढंच खरं आहे.
हम्म. ते कौलं तेव्हा तेव्हा जेव्हा रिनोव्हेट केलं होतं तेव्हाचे अजून तसेच होते.
हां हे बघा, हे कौलं होतं, आधी कौलारू घर होतं आणि त्याच्यानंतर ह्या अशा फॉर्मॅटमध्ये कन्वर्ट झालं कौल काढून.
आधी कौलारू घर होतं पूर्ण प्रॉपर, कारण इथे कोण राहायचं नाही तर माकडं वाट लावायची त्या कौलांची, तोडून वगैरे टाकायचे.
हां
आणि त्यामुळे कसं सगळं आतमध्ये घरी वगैरे जर कधी आले तर आपले जेवण वगैरे असायचे, तर त्यामुळे ते काढून टाकलं. आणि घर पण थोडं रिफर्निश करायचं होतं, तर त्यामुळे कौलं वगैरे काढून टाकले आणि अशा टाईपमध्ये गेलं.
आणि अशा टाईपमध्ये केलं. नाही आता पण तेवढंच घर सुंदर आहे,
कारण हे असंच होतं स्टार्टिंगपासून असंच होतं, ह्याच्यात काहीच बदल नाही.
असंच होतं.
म्हणजे फक्त कौलं काढले गेलेत आणि फ्रंटला जे म्हणजे लाल मातीचे जे हे होते ना, ब्लॉक्स होते ना, ते त्याच्या जागी फक्त सिमेंटचं एक हे टाकलंय, पॅच टाकलाय.
पॅच टाकलाय, बाकी काय नाही.
हा बस, बाकी काही नाही.
आणि मी तुम्हाला बोललो की स्वतःच्या दारातला आंबा म्हणजे सुख, आणि रोहित तुम्हाला बोलला की तेच सुख तिथे बोंडाच्या इथे होतं, म्हणजे जांबीच्या झाडात होतं, काजूच्या झाडात होतं. तो काजू आम्ही काढून हाताने खायचो आणि तसाच सेम आंब्याचा प्रकार आहे.
हा हा.
बघा हे आहे खळा, आमच्या घराचा खळा आहे आणि बरोबर खळ्यातच हे दोन आंबे धरलेत.
हम्म.
म्हणजे विचार करा काय सुख आहे, काय सुख आहे खळ्यातच स्वतःच्या आंबेत. तर अशा प्रकारचं चित्र आधी देखील होतं, आता देखील आहे.
अजून एक अजून एक आधी म्हणजे जेव्हा आमची आजी असायची आणि आत्या असायची तेव्हा गाईच्या शेणाने असे पूर्ण ओटा वगैरे सावरायची आणि बाहेरचं वगैरे सावरायची.
सावरायचो. हम्म
तर कोण सांभाळायला नाही आणि म्हणजे ते तसंच खराब होण्यापेक्षा आता सगळे टाईल्स वगैरे लावलेत. म्हणजे आधीच जे आधी कन्स्ट्रक्शन होतं ते सेमच आहे, फक्त त्यात टाईल्स नवीन टाकलेत, हे छपरी नवीन टाकलेत.
कौलच्या जागी हे छप्पर टाकण्यात आलंय.
हा, पुढे जरा सिमेंटचं हे केलंय.
हां, थोडं सिमेंटची लेअरिंग केली आहे जेणेकरून ते एक स्तब्धता येईल. बोलतात ना एका घराला स्तब्धतेची गरज असते. तुम्ही बांधा घरं मातीची, पण त्याच्यासाठी तेवढीच माणसं पण लागतात घरामध्ये सांभाळणारी.
हा, सांभाळणारी.
आणि ज्या दिवशी त्या माणसांची थोडंसं कामकाजामुळे जाणं मुंबईच्या दिशेने होतं, त्यावेळी थोडंसं आपल्या विचारांमध्ये बदल आणून अशा प्रकारची थोडी विचारसरणी करावी लागते घरासाठी, का तर आपलं घर नीटनेटकं राहावं म्हणून. तर हाच उद्देश आहे. तर हे बघा अजून आंबे आहेत, असे खूप आहेत, म्हणजे अक्षरशः दारातच आमच्या धरतात. तर खूपच भारी, म्हणजे खूपच भारी. तर तर तुम्हाला मी आतून घर दाखवतो, बाहेरचं तर सगळं दाखवलं, पण जी जन्नत आम्ही अनुभवली वयाची सव्वीस वर्ष ती दाखवतो.
आले आले बाबा.
मामा कशा आहात?
हा बेटा, ठीक आहे.
हो क्या?
हा असा आपल्या घराचा पूर्ण जो आहे सराउंडिंग एरिया आहे, म्हणजे ह्याला आपण ओणी बोलतो गावच्या भाषेमध्ये. तर ती अशी वलय, वलय बोलतात ना, वलय, हा वलयचा भाग आहे. हा टी व्ही होता, आम्ही असे सगळी भावंडं इथे बसायचो जेवायला वगैरे. हा पंखा, इथेच आम्ही असायचो सगळे, इकडेच असेच आम्ही असायचो. हे दोन मिनटं इकडे ना टॉर्च घेऊन. हे बघा, हा जो आहे प्रॉपर किचन एरिया माझ्या आजोळच्या घराचा, हा असा किचन एरिया. इथे पण स्पेशालिटी आहे, आम्ही सगळे इथे बसायचो न्याहारी करायला, उठल्या उठल्या इथे न्याहारी करायला आम्ही बसायचो. तेव्हा आमची आत्या, सॉरी सनीची आत्या आणि माझी मावशी इथे सकाळच आम्हाला न्याहारी द्यायची ह्या जागेवर, आणि आम्ही इथे न्याहारी करायला बसायचो सगळेजण.
हे मांजरचं पिल्लू.
हां, आता अरे वा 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 सुंदर, तुम्हाला दिसत असेल तर बघा मांजरीच्या पिल्लाला इथे जन्म दिलाय.
जाऊ दे, जास्त त्रास.
हां, जास्त त्रास नाही.
हे इकडे इकडे.
हां चला आता तुम्हाला वेगळं काहीतरी दाखवतो.
गहू.
बघा कोकणातल्या घरात हा प्रकार असतो, इथे मसाला कुटायचा,
हा, मसाला कुटायचा किंवा गहू वगैरे काही असेल ना ते, हा टाकून असं फिरून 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 फिरून
काही असेल तर ते याच्यामध्ये कुटायचे, दळायचे, फिरवून फिरवून एका ट्रेडिशनल वेने, कोकणातल्या जुन्या पद्धतीने.
जुन्या पद्धतीने.
तर हा त्याचाच एक भाग आपल्या घरात देखील आहे, आजही जिवंत. आणि हेच ते असं सुंदर घर आणि त्या सुंदर घरातल्या आठवणी. आणि बॅक साईड आम्ही इथे झोपायचो सगळे. लाईट गेली ना,
आता पण दरवाजा खोलला खोलला असं वारा आला.
दरवाजा खोलल्यावर आत्ता पण तेवढ्या झुळूक हवा आली, फास्ट तुफान.
नाही झोपता अजून?
आणि आत्ता पण बघा ते इथेच झोपतात. बाबा पण ते सांगतात की आम्ही इथे झोपायचो अक्षरशः. लाईट गेली का ह्या सगळ्या झाडांची हवा अशी सुंदर अशी आत यायची, आणि त्याच्यामुळे आम्ही इथे झोपायचो सगळेजण.
हा,
आजही झोपू आलो तर इथेच.
पाईप पाईप नवीन टाकले काय?
आणि लाकडं भरून ठेवलेली, कारण ऑफकोर्स लाकडं तर लागणारच भरून ठेवायला.
मला दाखवलं ते सगळंच एक युनिक आणि अविस्मरणीय आहे आमच्यासाठी.
मग इमोशन इमोशन आहे.
नेक्स्ट लेवल आहे, इमोशन आहे आमचं, इमोशन. हे बघा,
आधी पहिला प्रश्न असायचा, बॅच की कुठे?
हा बॅचकी कुठे आहे, इथे येऊन. हे देखील माझ्या मामाचंच घर आहे आणि आम्ही इथे पण क्रिकेट खेळायचो. हे जे तुम्हाला असा भाग दिसतोय ना, आम्ही इथे पण क्रिकेट खेळायचो. म्हणजे वेड होतं वेड, इथे पण आम्ही क्रिकेट खेळायचो खूप खूप. हा पण एक लोकेशन न्यू खतरनाक आहे बघा.
हम्म. आम्ही इथे बसायचो आणि इकडे जे झाडावर माकड वगैरे दिसले त्यांना.
हा आम्ही इथे बसायचो, माकडं बसलेली असायची, ती आम्ही बॅचकीने त्यांना हकवायचो इथले असे. आणि हे क्रिकेट.
आणि इथेच खाली आहे ना, इथे त्या साईडला खाली इथे विहीर आहे, विहीर.
हा इथे खाली विहीर आहे,
आता कोण वापरत नाही. कुठे गेले ते?
तर
इथून
आम्ही त्या विहिरीवर देखील पाणी भरायला जायचो.
ए चला विहिरीवर करा.
आता आम्ही तुम्हाला आहे ना हा विहीर दाखवायला नेतोय माझ्या आजोळची, जिथे आम्ही दिवस रात्र पाणी भरायचो. पाणी आलं नाही का धाव सर्व त्याच विहिरीकडे असायची आमची, कारण ती विहीर म्हणजे एकमात्र सोर्स होता या गावाला पाण्याचा. आणि तो पाण्याचा स्रोत आज तुम्हाला आम्ही दाखवतो. आणि खूप जंगल आहे, म्हणजे एक वेगळाच डेंजर तिथे डेन्स आहे जंगल. आणि तुम्हाला दाखवतो दरीचा प्रकार आहे तिथे. मी पण फर्स्ट टाइम जेव्हा बघितली होती ना, मला पण मजा आली होती. ॲडव्हेंचरस आहे खूप. हे बघा आता जो रोहित चालतोय ना आपला, रोहितच्या साईडलाच तुम्ही जर बघाल ना, तसा डीपनेस डीपनेस चालू होत जातो डायरेक्ट. आणि तो डीपनेस आहे ना खाली नेतो डायरेक्ट असा. हे बघा उतरता बघा किती असा स्टिफी आहे, स्टिफी एक बोलतो ना स्टिफी असतं, तो प्रॉपर असा आहे ना स्टिफी आहे. पण मजा आहे. इथे पण आठवणी आहेत. हंडा कळशी बहीण भाऊ एकमेकांच्या डोक्यावरचे पास पास करत वरपर्यंत, आता जे मी घर तुम्हाला दाखवलं माझं आजोळातलं, तिथपर्यंत घेऊन जायचो. मग ते चिंबूळ असायचं, चिंबूळ तेव्हा इंटरेस्टिंग वाटायचं लहान असताना तो चिंबूळ प्रकार.
अरे खूप असं मोठं होतं ते तेव्हा, आपण छोटे होतो, म्हणजे मी तर खूपच छोटं होतो
हा हे बघा, हा हा खूपच छोटा होता आणि आम्ही तर यायचोच.
तेव्हा.
हे बघा, हे बघा, हे डेंजर आहे आता झालेलं आहे थोडंफार डेंजर याच्यासाठी का आता कोणी येत नाही, आता पाण्याची सोय झाली आहे गावी, तर आता ह्याचा एवढा वापर करत नाही.
असं भाई दरी वाटायची. ते वापरत नाही. हम्म. प्रत्येकाने आपापली बोरवेल पाडले,
हां प्रत्येकाने आपापली बोरवेल पाडली आहे, प्रत्येकाच्या घरामध्ये पाण्याचा सोर्स अवेलेबल झाला आहे.
घरामध्ये पाणी.
त्याच्यामुळे आता ह्या गोष्टीकडे लोकांचं थोडंसं दुर्लक्ष झालेलं आहे, म्हणजे येणंच नसतं.
आंबा कसं कडक आहे.
तुम्हाला डेप दाखवतो बघा, डेप
हे थोडा पाणी घ्यायचं.
बघा कशी आहे विहीर, एकदम भन्नाट, एकदम भन्नाट, एकदम डीप आहे, खूप डीप आहे विहीर.
आंबा आहे, आंबा आहे,
आणि तिला पाणी देखील आहे, तेवढंच पाणी पण आहे, जेवढं पाहिजे तेवढं पाणी सुद्धा आहे.
आणि इथे आम्हाला साप भरपूर दिसतात.
हां तेच आम्हाला इथे सर्प जे आहेत, सर्पमित्र आपलेच असे ते सर्प, ते देखील आम्हाला इथे खूप दिसायचे, कारण तो जंगल एरिया, हा प्रॉपर असा जंगलमधला एरिया आहे.
सर्पमित्र हे दे ना, बाबा फोन दे ना.
कोणाचा? नऊ टक्के चार्जिंग पॅकेट टाकला फोन.
ठीक आहे, जरा दोन मिनटं ब्लॉग आम्ही येऊ, दोन मिनटं आलो
आलो आलो. आम्हाला घरातले बोलवत आहेत, आवाज देत आहेत, कारण माझ्याकडून काहीतरी एक इव्हेंट होणार आहे आणि त्या इव्हेंटच्या इन्व्हिटेशनसाठीच मी जो आहे माझ्या आजोळी आलेलो आहे.
आलो आलो आलो.
तेच मी तुम्हाला सारखं सारखा सांगण्याचा प्रयत्न करतोय का तो जो इव्हेंट आहे ना, त्या इव्हेंटचा व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला चॅनलला तर सबस्क्राईब करावाच लागेल आणि इव्हेंटचा व्हिडिओ लवकरच येईल. इव्हेंट काय असेल ते तर मी तुम्हाला सांगणार नाही, ते तुमच्यासाठी सस्पेन्स आहे आणि त्या सस्पेन्सची आतुरता तुम्हाला जेवढी आहे तेवढीच मला देखील आहे आणि तुम्हाला खूप मजा येईल. त्याच्यामुळे तो सस्पेन्स असाच राहू दे. सस्पेन्स आपण वेळ आल्यावरच ओपन करू. तोपर्यंत भाऊ आपला फोटो चांगले काढतो, त्याच्यामुळे तो फोटो तर काढतच राहणार. मग आपण आलो, चला आता लवकर लवकर, म्हणजे कसं आपल्याला पण काम आहेत आपल्या घरी जाऊन, त्याच्यामुळे थोडंसं आपल्याकडे वेळ कमी आहे, वेळेची अपुरा प्रकार आपल्या, त्याच्यामुळे. हा हॅलो, जर तुम्हाला आत्ताचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली कमेंटमध्ये कमेंट करून सांगा की व्हिडिओ कसा वाटला. आणि अशाच प्रकारचे छान छान व्हिडिओ नवीन तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. स्वस्त राहा, मस्त राहा.